काय?
मूळ की हे केंद्राचे पैसे आहेत. R D C S S म्हणून एक जी स्कीम आहे त्याच्यामार्फत हे पैसे सातशे कोटी रुपये आपल्या जळगाव जिल्हा आले होते. दिशा नावाची जी समिती खासदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली असते त्यांच्यावर पूर्ण कंट्रोलिंग त्यांचं असते. पण आम्ही एक विचार केला की ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीमध्ये सगळ्या आमदार महोदयांनी जास्त तक्रारी ह्या एम एस सी बीच्या केल्या होत्या, तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं की आपण पंधरा दिवसाच्या आत एम एस सी बीची बैठक घेऊ. पण मध्येच पावसाळा आणि इतर गोष्टी आल्यामुळे ती थोडी लेट झाली. पण म्हणून आम्ही एक आढावा बैठक घेतली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही हा एक विचार केला की आपण जर हे जिल्ह्याकरता पैसे आले तर हे का विचारू नये, म्हणून आम्ही त्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांचे त्यांच्या प्रतिनिधींना या ठिकाणी बोलवलं होतं. आणि आपण पाहिलं असेल की जळगाव शहर असेल, चोपडा असेल, मुक्ताईनगर असेल, पारोडा असेल, तत्सम जे काही तालुके आहेत त्या सगळ्या आमदार महोदयांनी त्यांचे विषय मांडले आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस तेहतीस के बीचे जे केंद्र आहे ते त्यांनी सुरू करायचे होते, त्यापैकी फक्त दहा ते बाराच ठिकाणी त्यांनी काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशा पद्धतीची जी एजन्सी आहे, जी भोपाळची मला वाटते एजन्सी आहे अग्रवाल म्हणून, त्यांना ब्लॅकलिस्ट करा अशी आम्ही त्यांना आज आदेश दिलेले आहे.
हैदराबाद.
आणि मला तरी असं वाटतं की याच्याने पोल बसणे, तार लावणे, पोल सरळ करणे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये डिपेंड आहेत. आणि लोकांच्या मागण्या ह्याच आहे की आमचा पोल इतक्या दिवस झाला आहे, तो पोल बसत नाही, अमुक होत नाही. तर आज योगायोगाने सगळ्या आमदारांच्या माध्यमातून ही मिटिंग झाल्यामुळे त्याच्यावर उजाळा आला की जळगाव जिल्ह्यामध्ये एवढे पैसे येऊन सुद्धा जर न्याय मिळत नसेल तर मग तो कोणी आधी आता कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर कारवाई करा. काम करत नाही असं आमचं म्हणणं नाही. वायरमन ज्यावेळेस त्याची ड्युटी असते त्यावेळेस त्यांनी तिथे रात्रीच्या वेळेस गेलं पाहिजे, कारण की झिरो वायरमन काम करतात आणि ॲक्सिडेंट होतात त्यावेळेस त्यांना कोणी वाली नसते. आज आमच्याच तालुक्यामध्ये एक पोरगा पडला खाली भिल्ल समाजाचा आणि तो झिरो वायरमन होता. आज त्याची काय परिस्थिती, पस्तीस वर्षाचा आहे, लोन लहान लहान बच्चू आहे, काय करणार तुम्ही त्याला? आमचं म्हणणं असं आहे की जसा ग्रामसेवक, तलाठी, इतर शिक्षक हे हेडक्वार्टरला जातात की नाही, तर यांनी त्याच्या ड्युटीच्या वेळेस राहावं. नाही त्या गावात राहत तर बाजूला लगतचे तू बाजारपेठेच्या गावात जातो तर फोन आल्यानंतर मोटरसायकल असते, पाच मिनिटात दहा मिनिटात तू तिथे जातो. धरणगावचा माणूस आता गारखेडाला ॲक्सिडेंट झाला आहे, तिथे जर तो वायरबंद राहत असेल तर तो पाच मिनिटात या गावात पोचू शकला असता, आज ही घटना घडली नसती. म्हणून आमचं म्हणणं आहे की झिरो वायरमन वर न अवलंबून राहता वायरमन सुद्धा हेडक्वार्टरला राहते की नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, कारण की ते जर गावात राहिले ते निम्मे ॲक्सिडेंटच होणार नाही आणि लोकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत येणार नाही.
भाऊ.
पण ते राहत नाही ना, त्याच्यावरती काय?
तेच सांगितलं ना त्यांना. आता आता त्यांनी आता सांगितलं की आम्ही तसं आता आढावा घेऊ आणि जे राहत नसेल त्यांना नोटीस बसवू, कारण की त्याच्यावर ते घर भाडं घेता. आता तेवढं आपण त्यांच्या त्या गोष्टीवर जात नाही, पण असं करू नये ना. मला मलाही माहीत नव्हते की फक्त एवढं माहीत होतं की बा सातशे कोटी रुपयाची कामं केंद्राकडनं चालू आहे. पण आता ज्या तालुक्यात काम चालू आहे तिथे आमदारांना तर बोलवलं पाहिजे, खासदारांना बोलवलं पाहिजे. काम होतंय की नाही होतंय, तेहतीस केवीचं काम आहे तर कमीत कमी नाही त्याला ते जागा ट्रान्सफर, आमची जागा आमच्या त्या गावाची जागा क कलेक्टरकडनं त्याच्या हस्तांतरण होते, टेंडर होते, तरी तुम्ही आमदारांना बोलवत नसाल, आमदारांना सांगत नसाल तर ही गोष्ट चुकीची आहे. ही खंत त्यांच्यासहित मी ठिकाणी पाऊस मिलीमीटर पाऊस पडलेला नाही आहे. आता झुरखेड्याला पडला नाही आहे, पण अंजनी नदी वाहते, आजूबाजूला सगळं खरडून गेलं आहे. काही ठिकाणी पाऊस कमी पडला आहे, पण ती काळीची जमीन आहे, इतका पाऊस पडला की पीक सडून गेलं आहे. ते पासष्ट मिलीमीटर नाही पडला, पण ते पन्नास मिलीमीटर पडलं आहे. आमचं म्हणणं तेच आहे की जाऊन तुम्ही जागेवर बघा ना, जर पीक ते नुकसान झालं असेल तर तुम्ही पाणी पडलं किती याच्यापेक्षा सतत तीन दिवस त्याचा पाऊस पडला तर तो पण पासष्ट मिलीमीटरपर्यंत जातो, तर त्याचाही तुम्ही विचार करा. आम्ही असं म्हणत नाही की गुलाबराव पाटलाच्या शेतात जाऊन बघा की तालुक्यात जाऊन बघा, जे सत्य आहे, जे तुमच्या डोळ्याने दिसतं की आज शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्याचा पंचनामा करा. आणि जर त्याच्यात दिसत नसेल पुन्हा उंबरठा पीक पीक पीकचा असतोच, तेव्हा ते दुष्काळामध्ये येणारच आहे, कारण की दोन क्विंटल दीड क्विंटलच्या वरती कापूस येणार नाही, ही स्थिती आहे.
शेवटी काय मिळणार आहे?
बघा, पन्नास टक्क्याच्या वरती आपले पंचनामे झाले आहेत, पन्नास टक्के पंचनामे बाकी आहेत, ते होतावर दोन दिवसाच्या आत लगेच आमची मदत मिळेल.
पण तरी कधीपर्यंत? कारण शेतकरी ते स्वतः सांगतायत आपल्याला.
तरी एवढ्या पाच सहा दिवसाच्या मी स्वतः जाऊन आलो दोन ठिकाणी, मी स्वतः दोन ठिकाणी जाऊन आलो, मुक्ताईनगर तर मी आपलं जाऊन आलो, तिकडे पाचोऱ्याकडे जाऊन आलो, चार चार लाख रुपये त्यांच्यापर्यंत मदत पोचली. आता कॅबिनेटमध्ये पुढच्या वेळेस मी तेच मांडणार आहे, खरडून गेलेले जे घर शेतं आहेत तर या ठिकाणी आपला नियमच आहे दारमुक्त धरण आणि गावयुक्त शिवार, तर त्याच्यामध्ये त्याला शासनाकडनं काही करता येते का पुढच्या काळामध्ये मदत, तर तो त्याच्या शेताची मातीची लेवल करू शकेल. कारण की हे आपल्या जळगाव जिल्ह्यात तर फार कमी आहे, पण तुम्ही जर मराठवाडा पाहिला तर नव्वद टक्के खरडून गेल्या जमीन. त्यामुळे शासनाला ही करण्याकरता आम्ही ते जिथे जे सापडले गुरं त्यांचे पंचनामे झाले, पण काही ठिकाणी गुरं सापडले नाही वाहून गेल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की लसीकरणचा प्रूफ आहे, इतर गोष्टी आहे, ते तुम्ही ग्राह्य पकडा आणि शेतकऱ्याला मदत द्या. त्यांनी ते मागा सरकार जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपण पाहिलं असेल की देवेंद्रजी आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, सगळे मंत्री महोदय यांचे पूर्ण मराठवाड्याचे इतर भागात दौरे झालेले आहे आणि ते पण शेतकरी आहे. याच्यामध्ये आपल्याला काय जयंत पाटलांनी मागणी केली म्हणून त्याचा राग नाही आहे, पण शेवटी जी रीतशीर मदत दिली पाहिजे, शेतकऱ्यांना उभं केलं पाहिजे, ते करण्याकरता सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, शंभर टक्के आम्ही एक एका एकजुटीने शेतकऱ्यांच्या मागं उभं राहू. बघा, पहिले आता पूरग्रस्त शेतकऱ्याला उभं करणं महत्त्वाचं आहे. कर्जमाफी हा टप्पा पुढचा आहे, पहिले आज काय स्थिती आहे ते करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे उद्याच्या दिवशी जर कर्जमाफीची वेळ आली तर आमचं सरकार त्याचाही विचार करेल, पण हे माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे. याच्यावर मुख्यमंत्री वगैरे सगळी मंडळी निर्णय केली ना, कर्ज आम्ही मुक्त.
संजय राऊत.
आता त्यांच्या नांदी काय लागायचं, त्यांना पाशा पटेलचा बांबू दाखवला पाहिजे. अहो आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांकरता आम्ही वनवन भटकतोय, आम्ही पण काम करतोय. म्हणून मी म्हटलो की पाशा पाटलांनी जे बांबूचं पिकाचा प्रचार सुरू केला आहे तो बांबू त्यांच्या हातात दिला. त्याचं कारण पाणी जास्त पडल्यामुळे, अतिवृष्टी झाल्यामुळे अगोदर पहिलं प्राधान्य शेतकरी आहे आणि त्याच्यानंतर मग दहा पाच दिवस दौरा. भावना आहे, या भावना आहे. माझी गाडी अडवली तर मी खाली उतरून नम्रपणे त्या शेतकऱ्याचं ऐकेन आणि तो आमचा राजा आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन घास जेवतोय. आणि त्यांनी संताप केला तर काय राग आहे? जो प्रेम करतो तो संताप करतो. आम्ही ऐकलं पाहिजे, आम्ही प्रतिनिधी आहे. त्याचं नुकसान झालं आहे आणि त्यांनी जर ताफा अडवला तर आम्ही उतरू, त्याचं समजून घेऊ, सरकारच्या समोर मांडू आणि जेवढं आमच्या परीनं करता येईल तेवढं करण्याचा लगेच. काही काही आता कसं आहे शेवटी दररोज वाढ होती आहे. आज आपल्याला वाटतं दहा हजार हेक्टर झालं आहे, उद्या बारा, पंधरा, सतरा, एकवीस पूर्ण फिगर आल्यानंतर त्या पद्धतीने डिमांड वरती केलं तर पैसे दिले, तर आज बाकीचे मागा, नंतर उद्या बाकीचे मागा, त्यापेक्षा नाही लवकरात लवकर करू.
मग त्यात वेळ जातोय ना. तो.
आता ड्रोनची सिस्टीमने आपण पंचनामे करतोय, त्यामुळे जास्त वेळ नाही. हजार मला वाटते जवळपास आता लेटेस्ट आकडा आहे ऐंशी हजार.
हेक्टर.
आणि गुरांचा आणि त्याचा तर मी चार पाच व्यक्ती याच्यामध्ये एक्सपायर झाले. गुराचा अंदाज मला माहीत नाही, पण तरी शंभरच्या वरती. गावरान भाषा आहे, माणूस बोलतो म्हणजे ती काय अर्थ असतो का त्याला? हां, आपण म्हणतो नाचता येईना अंगण वाकडं, मग खरंच असतं का ते?
भाऊ, लाडक्या बहीण.
हे ही आपली गावरान भाषा आहे, रांगडी भाषा आहे, त्यातली गोष्ट आहे.
पण
वाजा घेऊन जाऊ.
भाऊ भाऊ.